माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालं का माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या अध्यक्षतेखाली आज नागपूर महानगर विकास प्राधिकरण एनएमआरडीएची बैठक झाली एकवीस विषयाला मंजुरी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली प्रामुख्याने एनएमआरडीए क्षेत्रामध्ये वाहतूक विकासाकरता मोठ्या प्रमाणावर बसेसचं जाळं स्टार बस सारखं बसेसचं जाळं नागपूरच्या एनएमआरडीए परिसरात होणार आहे नागपूरला नवीन नागपूर जे निर्माण करतो आहे त्यामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना एकरी दीड हजार फुटाचा एक एकर संपादनाला म्हणजे एक एकर संपादन, एक संपादन केली असेल त्यांना जमिनीचे पैसे मिळणारच आहे पण सोबत एक एकरला दीड हजार फूट जमिनी दीड हजार फूट जागा ही त्यांना तिथे कॉमर्शियल उप, कॉमर्शियल करता मिळणार आहे एकरी दीड हजार फूट जागा त्यांना देण्याचा निर्णय आज मान्य मुख्यमंत्र्यांनी घेतला सोबतच नागपूरला एक बाह्य वढन मार्ग बाह्य मार्ग करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत झाला सोबतच या ठिकाणी नागपूर शहराच्या नागपूर ग्रामीणच्या विकासाकरता जवळपास एकवीस विषयावर बोलताना एकवीस विषय मंजूर करताना नागपूरच्या दीक्षाभूमीचं उर्वरित उर्वरित जे काम आहे ते काम पूर्ण करणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शनल सेंटर जे नागपूरमध्ये आहे त्याची त्या ठिकाणी सुधारणा करणे अशा अनेक विषयावर चर्चा झाली नागपूरच्या ग्रामीण भागामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजनेचे घर आहेत त्या घरांना सहाशे पंच्याण्णव गावांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळावा ही चर्चा झाली त्यामुळे एकंदरीत नागपूर ग्रामीण एनएमआरडीए नागपूर शहरामधील विकासाकरता एक मोठा एक मोठे निर्णय आजच्या बैठकीत मान्य मुख्यमंत्र्यांनी घेतले सर ओबीसी आंदोलनावरून सध्या तीन प्रमुख नेत्यांमध्ये फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे बबनराव तायवाडे म्हणतात दोन सप्टेंबरचा जी आर रद्द नाही केला तरी काही फरक पडणार नाही ओबीसारशाला धक्का लागणार नाही भुजबळांची आणि वडेटीवारांची भूमिका वेगळीच आहे काय सांगाल एकंदरी दोन सप्टेंबरचा शासन निर्णय आज कोर्टात आहे त्यावर जास्त चर्चा करणे योग्य हो नाही परंतु दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयाचं काही समाज बांधवांनी जीआरबद्दल संशय व्यक्त केला आहे पण मुळात दोन सप्टेंबरचा जो जीआर आहे तो मराठा कुणबी कुणबी मराठा समाजाला ओबीसीमध्ये आणणे कुटुंबाला ओबीसीमध्ये आणणे खर तर या जीआरचा जर आपण विचार केला तर हैदराबाद गॅजेटपुरता हा है जीआर आहे आणि त्यामुळे या जीआरचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही त्या आरचा संबंध नाही आहे चार जिल्ह्यापुरता संबंध आहे आणि त्यामुळे जे विदर्भामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये या आरचा काही संबंध नाही हा आर फक्त गॅजेट हैदराबाद गॅजेट पुरता आहे आणि त्यातही मी आपल्याला आवर्जून सांगेल ओबीसी समाजाच्या सर्व नेत्यांना आवर्जून सांगेल की यामध्ये फूट पाडण्यासारखं काही नाही आहे फूट पाडून त्या ठिकाणी काही उपयोग होणार नाही दोन सप्टेंबरचा जी आर तंतोवंत जे खरे कुणबी मराठा आहे जे कुणबी समाजाचं वंशावळीत नाव आहे कुणबी म्हणून वंशावळीमध्ये कुठेतरी त्याचा उल्लेख आहे त्यांनाच ओबीसी प्रमाणपत्र मिळणार आहे त्यामुळे जी आरच्या मध्ये काही संभ्रम तयार करून काही संभ्रमावर काही संभ्रमाच्या आधारावर वेगवेगळ्या पद्धतीचे मतमतांतर तयार झाले आहेत आणि त्यामुळे आम्ही आता जे कोर्टामध्ये अॅफिन्यूट करणार आहे किंवा कोर्टामध्ये या आरबद्दल केस सुरू झालेले आहेत त्यामध्ये अधिक पस्ट, अधिक स्पष्टता येईल पण या ठिकाणी ओबीसी समाजाने घाबरून जायची गरज नाही मी ओबीसी कॅबिनेट सब कमिटीचा चेअरमन म्हणून आश्वस्त करतो ओबीसी समाजाच्या सर्व नेत्यांना की कुठल्याही ताटातलं कुठं जाणार नाही ओबीसीच्या ताटातलं मराठा समाज किंवा मराठा ताटातलं ओबीसी असं काही होणार नाही कुणाच्या ताटातलं कोणी काढणार नाही ओबीसी समाजातलं कुठलंही आरक्षण कमी होणार नाही ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होणार नाही बद्दल जो संभ्रम आहे तो संभ्रम थोडा दूर करण्याची गरज आहे आणि जे काही आंदोलन चालू आहे काही आंदोलन राजकीय आहे म्हणजे या चार जिल्हा पुरता हैदराबाद गॅजेटपुरता पुरता है, असताना वडेट्टीवारनी नागपुरात आंदोलन केलं काही गरज नव्हती ज्या भागात तो जीआरचा संबंध आहे त्या भागापुरता मला वाटतं विचार केला पाहिजे पॉलिटिकल या जीआरला विरोध करतायत राजकीय विरोध करतायत मला वाटतं कोर्टामध्ये संपूर्ण बाबू बाजू क्लिअर होईल आणि या बद्दलचे संभ्रम दूर होते कोणते नाही हैदराबाद गॅजेटमध्ये अंतर्भूत असलेला भाग या भागातील कुणबी मराठा मराठा कुणबी परिवारांना ओबीसी प्रमाणपत्र मिळणे एवढा संबंध दोन सप्टेंबरचा आहे आज त्यांना प्रश्न मी आज चांगलं जॅकेट घातलं मी मंत्रिपदा हा जॅकेट घेतलं होतं मला वाटतं होतं मला मंत्रिपद मिळेल परंतु आज मात्र ती खंत व्यक्त केली नाही असं आहे की रवी राणा चांगले नेते आहेत उत्तम आमदार आहेत प्रशासकीय मोठा अनुभव त्यांना आहे आमच्या नवनीत राणा खासदार होत्या त्यांनी काम केलेलं आहे पूर्ण नवनीत राणाजी रवी राणाजी संपूर्ण त्यांनी जीवन आपलं समाजाकरता समर्पित केलं आहे परंतु शेवटी काही लिमिटेशन असतात महायुतीमध्ये महायुतीमध्ये जेव्हा मंत्रीपद या ठिकाणी तिन्ही पक्षाला गेले तेव्हा काही जागा कमी झाल्या त्यामुळे भारतीय जनता पार्टीला जे काही जर अजून आपण या ठिकाणी सांगू शकतो की शिंदेजी अजितदादा आणि भाजप हे काही जे काही आम्ही जागा वाटप झालं मंत्रीपदाचं त्यामध्ये काही लोक बसले काही लोक नाही बसले तर पुढच्या काळामध्ये याचा विचार नक्की होईल उद्धव ठाकरे धनंजय मुंडे पण कुठेतरी एका पुन्हा इथं खंत व्यक्त केलेली आहे की मीडिया ट्रायल केला माझा काही संबंध नसताना देखील दुर्द मरता मरता वाचलो असं देखील धनंजय मुंडे म्हणतात धनंजय मुंडे जी सांगू शकतील त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या पक्षाबद्दल आणि त्यांच्या मंत्रीपदाबद्दल त्याबद्दल मी बोलणं काही योग्य होणार मतांची चोरी ही कलेक्टरला पकडली गेलेली आहे असं ठाकरे थेट भाजप आणि महायुतीवर बोलतायत महाविकास आघाडीच्या सर्व नेते पराभवाच्या मानसिकतेतनं बोलत आहेत एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन पुन्हा एकदा महायुतीमध्ये जे आमचा समन्वयाने आम्ही निवडणूक लढणार आहोत महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद महायुती जिंकणार आहे आणि पराभवानंतर जनतेला काय सांगावं आपले कार्यकर्ते कसे टिकवावे म्हणून खोटारेपणा पुन्हा एकदा खोटेपणा पुन्हा एकदा खोटाटेपणा करण्याचा योजना महाविकास आघाडीने तयार केली आणि त्यामुळे सर्व नेते एकत्र येऊन पुन्हा एकदा मतदार यादीवर बोलतात माझे दोन प्रश्न आहेत सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांना मतदार यादी आता नगरपालिकेच्या वार्डाची प्रत्येक नगरपालिकेला लागलेली आहे त्यावर ऑब्जेक्शन घेण्याची वेळ आहे येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेची प्रभागवाज यादी येणार आहे म्हणजे गटाची आणि महानगरपालिकेची प्रभागवाईज यादी येणार आहे तेव्हा तुम्ही तुमचे बूथ लेवल एजंट तिथे ऑब्जेक्शन घेता येतं मतदार यादी दुरुस्त करून घेता येतं आपल्या प्रभाग रचनेमध्ये मतदार यादी बरोबर आहे की नाही हे पाहता येतं हे न पाहता यावर न काही करता केवळ राज्य निवडणूक आयोगाकडे जाऊन किंवा के केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाऊन त्या ठिकाणी मतदार यादीबद्दल एक खोटाडेपणा पुन्हा तयार करतायत खरं तर यादीवर आत्ता आपल्याला काम करता येतं प्रभागामध्ये आणि त्यामुळे ऑब्जेक्शन घेण्याची डेट असताना ऑब्जेक्शन घेऊन मतदार याद दुरुस्त करता येत असताना त्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं नाही आहे त्यांनाही माहिती आहे निवडणूक हारणार आहेत त्यांनाही माहिती आहे मुंबई निवडणूक मुंबईची महानगरपालिका त्यांच्या हातून जाणार आहे ती महायुती जिंकणार आहे पुणे जिंकणार आहे नागपूर जिंकणार आहे नाशिक जिंकणार आहे या महाराष्ट्रातल्या सर्व नगरपालिका आम्ही जिंकणार आहोत जिल्हा परिषद जिंकणार आहोत उद्या आपले कार्यकर्ते सांभाळताना हे सांगता आलं पाहिजे की मतदार यादी खोटी होती म्हणून कार्यकर्त्यांना समजवण्याकरता आणि पराभव जो होणार आहे त्या पराभवाचा खापर मतदार यादीवर पडून आपलं नेतृत्व वाचवण्याकरता हा पर, हा त्या ठिकाणी पर्याय त्यांनी निवडलेला आहे आणि मला वाटतं याच्यात काही तथ्य नाही राहिला प्रश्न मतदार यादीचा आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा कितीतरी वेळा निवडणूक आयोगाकडे गेलो आहे मी सुद्धा त्या ठिकाणी केंद्री, केंद्रीय निवडणूक आयोगाला भेटला आहे की तुम्ही ॲडिशनवर काम करता पण डिलिशनवर काम करत नाही मतदार याद्या ऍडिशन होतात पण कुणी मयत झाला कोणी काही झालं ते मतदार नाव निघत नाही म्हणून त्या ठिकाणी जास्त नाव दिसतात पुढच्या काळामध्ये संपूर्ण मतदार यादी हे येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या पूर्वी संपूर्ण मतदार यादी या ठिकाणी दुरुस्त करण्याची गरज आहे ते होईल आम्ही त्याची विनंती आयोगाला केली आहे सर्वांनीच केली पाहिजे मतदारांची दुरुस्त झाली पाहिजे पण आम्ही ज्या निवडणुका जिंकल्या आहेत त्या खऱ्या अर्थाने इमानदारने जनतेनं आम्हाला मतदान केलं महायुतीला मतदान केलं जिंकलेलं आहे येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषदमध्ये सुद्धा एकावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकेल हा फराभवाचा हो धसका हा नेत्यांनी घेतलेला आहे म्हणून त्यांची धडपड सुरू आहे की चुनाव त्यांचे कॅन्डिडेट्स शिरकाव करतील आणि ओबीसी नेतृत्व पूर्ण समजून जाईल आणि याचा आम्ही पुरावा सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर मी आपल्याला वारंवार सांगतो वडेट्टीवारजी दुटप्पी भूमिकेत आहे एकीकडे ते मराठवाड्यात गेले त्या ठिकाणी त्यांनी असं म्हटलं व्हिडिओ दाखवला कुणी छगन भुजबळांनी काय म्हटलं वडेट्टीवारनी की सरसकट मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाका हे वडेट्टीवारचं भाषण आहे आता ते नागपुरात गेल्यावर सांगतात की ओबीसी नेतृत्व संपणार आहे मी आपला दाव्याने सांगतो आमचा कुठलाही प्रांत कुठलाही तहसीलदार खोटं प्रमाणपत्र कुणाला देणार नाही त्या अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स होणार आहे दोन सप्टेंबरचा जी आर स्पष्ट आहे कुठलंही खोटं प्रमाणपत्र इश्यू होणार नाही कोणी खोटाडेपणा केला खोडतोड केली कोणी त्या ठिकाणी चुकीचं प्रमाणपत्र तयार करण्याकरता काही खोटे डॉक्युमेंट केले तर व्हॅलिडीटीला समोर जावं लागणार आहे आणि त्यामुळं हे जे सांगतात आहे कांगावा करतात आहे आज जो दोन सप्टेंबरचा जी आर आहे तो हैदराबाद गॅजेट पुरता आहे है, हैदराबाद स्टेटच्या त्या जिल्ह्याकरता आहे आणि त्यामुळं काही ओबीसी नेतृत्व काही ओबीसी नेतृत्वाला अडचणी येणार नाही उलट वडेट्टीवारला माझा सवाल आहे वडेट्टीवारजी उद्धव ठाकरे सरकार असताना सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण हे संपलं होतं देवेंद्र फडणवीस सरकार एकनाथ शिंदेजी आणि अजितदादाचं सरकार आल्यावर सुप्रीम कोर्टामध्ये देवेंद्र फडणवीसजींनी सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून भूमिका मांडली आणि म्हणून आज सत्तावीस टक्के आरक्षणाने निवडणुका होत आहे ओबीसी आरक्षण संपवणारे उद्धव ठाकरे आणि वडेट्टीवारचं सरकार होतं आमचं सरकार हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण मिळवून देणारं सरकार आहे माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सुप्रीम कोर्टामध्ये भांडून ओबीसी आरक्षण मिळवलं आहे आणि म्हणून या निवडणुका होतात आहे म्हणूनच या ठिकाणी तेरा हजार सीटच्या निवडणुकीमध्ये जवळपास चार हजार पाचशे ओबीसी ओबीसी नेते या ठिकाणी निवडणुकीमध्ये निवडून येणार आहे ते कुठल्याही पार्टीचे असो पण या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळणार आहे वडेट्टीवार आणि उद्धव ठाकरेंनी प्रतिनिधित्व संपवलं होतं सत्तावीस टक्के आरक्षण काढून टाकलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये आमचं सरकार गेल्यामुळे आरक्षण मिळालं आहे वक्तव्य केलंय ते असं म्हणतात मी आतापर्यंत तीन कलेक्टरांना ठोकलं सात सचिवांना ठोकलं पण काहीच झालं नाही जर तुमची काम होत नसतील तर आमदारांना ठोकलं अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य नाही लोकशाहीमध्ये असे वक्तत्व करणं चुकीचं आहे तेही काळी आमदार होते तेही काळी मंत्री होते राजकारणामध्ये असे स्फोटक विधान करून त्या ठिकाणी प्रसिद्धी मिळवता येतं पण ही प्रसिद्धी काही काळापुरती असतं फार काळ नसतं आणि त्यामुळं अशा फुकटच्या प्रसिद्धीमध्ये आमदारांना मारा मंत्र्यांना मारा कलेक्टरला मारा कमिशनरला मारपीट करा हे जे ते, ते सांगतात आहे ना हे लोकशाहीचं लक्षण नाही आहे हे हुकुमशाहीचं लक्षण आहे आणि त्यामुळं असे वर्तन करू नये असे त्या ठिकाणी असे अशा पद्धतीचं कुठलंही वक्तत्व करणे हे या ठिकाणी चुकीचं आहे सर उद्धव ठाकरे सर या सगळ्या गोष्टीमध्ये आत्ता महायुतीच्या बाबतीत श्रीकांत शिंदे यांचं आज एक विधान आहे सर की महायुतीत कुठं आम्हाला स्वतंत्र जायचं तर आम्ही देऊ कारण उदय सामंत सारखे ज्येष्ठ नेते थेट पद्धतीने म्हणतात की आमचा बांध चालेल तर ते किती चालतो हे तुम्हाला समजेल वगैरे ते नेमकं कशामुळे इतकं झगधक सुरू आहे कशामुळे इतकी असो नाही मला असं वाटतं की कार्यकर्ते आपापल्या नेत्याकडे कर तक्रारी करत असतात आमच्याकडे तक्रारी करतात कार्यमंत्री तक्रारी करतात नवी मुंबईत तक्रारी करतात पुण्यात करतात नागपुरात करतात त्यांच्याकडे तक्रारी करतात करता। की करता। करता भाजपचे लोक त्यांच्या लोकही चांगले वाटत नाही वागत नाही त्यांचे लोक त्यांच्याही चांगले वागत नाही काही विधानं दोन्ही करणे येतात त्यामुळे त्या विधानावर उपविधान किंवा त्या विधानावर पुन्हा विधान याच्यामुळे झालं आहे पण मी तुम्हाला फार जबाबदारी सांगतो महायुतीचा एक प्रमुख त्या आमची कमिटीचा एक कार्यकर्ता म्हणून जे कमिटी मेंबर म्हणून जी महायुती आमची सब कमिटी आहे तीन्ही पक्षाची आमचं ठरलं आहे प्रत्येक जिल्ह्याला तीन मंत्री दिले आहेत महायुती करण्याकरता एक भाजपाचा एक शिवसेनेचा एक राष्ट्रवादीचा म्हणजे आमचे तीन तीन मंत्री ते जाऊन बसणार आहे महायुतीचं त्या ठिकाणी समन्वय करणार आहे परवाच्याच आमच्या महायुतीच्या बैठकीत कोण कोण तीन मंत्री असावे था ठरला आहे आणि आम्ही हे तीन तीन मंत्री प्रत्येक जिल्ह्यात बसून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही आमच्या तीन पक्षाचा समन्वय करून आणू आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये तुम्हाला असे विधान दिसणार नाही किंवा महायुतीमध्ये तुम्हाला असं स्फोटक शब्दप्रयोग शब्द किंवा स्फोटक विधान दिसणार नाही उद्धव ठाकरे असं म्हणतायत की भाजप कार्यकर्त्यांना मी विनंती करतोय तुम्ही पापाचे धनी होऊ नका इतिहासामध्ये तुमचं नाव नको अक्षराने लिहिलं जाईल आणि मी स्वतः आता नाशिकला भेट देणार असतो असं आहे हिंदुत्वाच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेच्या शिवसेनेनी काय काय केलं आहे माझ्याकडे यादी आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान होत असताना उद्धव ठाकरे गप्प राहिले आणि काँग्रेसच्या मांडीला मांडी बसून राहिले आता कुणाला सांगतात उद्धव ठाकरे उलट उद्धव ठाकरेंनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमानाच्या वेळी काही बोलले नाही म्हणून त्यांना अनेक कार्यकर्त्यांनी सोडलं उद्धव ठाकरेला लोकांनी सोडलं उद्धव ठाकरेंच्या लोकसभेच्या खासदारांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले ते झेंडे बघून उद्धव ठाकरेंचे अनेक नेते उद्धव ठाकरेला सोडून गेले हिंदुत्वाचा बोलाचा अधिकार उद्धव ठाकरेंना नाही आहे तो गमवला उद्धव ठाकरेंनी आणि त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्याला सल्ला देऊ नका तुमच्याकडले जे कार्यकर्ते आहेत त्यांना सांभाळा तर तुम्हाला त्यांनाच सांभाळायला वेळ नाही आहे उद्धव ठाकरेजींना त्यांचे कार्यकर्ते सांभाळायला वेळ नाही आहे भाजपच्या कार्यकर्त्याला सांभाळण्याकरता देवेंद्र फडणवीसजी आहेत आमचे मोदीजी आहेत त्यामुळे भाजपाची फार चिंता उद्धव ठाकरे तुम्ही करू नका पुण्याच्या शनिवार वाड्यामध्ये काल नमाज पठण सुरू होतं ते मेधा लोक रोखलं शुद्धीकरण देखील केलं त्याच्यावर राष्ट्रवादीचं असं म्हणणं आहे की कुठेतरी जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न भाजप पुन्हाकडनं सुरू झाला जाती जातीमध्ये धर्मामध्ये वाद पुण्याकडनं सुरू झाला पहिले तुम्ही या पद्धतीने हिंदू देवस्थानाच्या जागेवर तुम्ही त्या ठिकाणी अशा पद्धतीचे जाती ते निर्माण करणारे कार्यक्रम करत असाल नमाज पडत असाल नमाज पठन करत असाल हिंदू देवतांच्या जागेवर तुम्ही आपला खंबा गाडणार असाल तर ते कोणीच सहन करणार नाही त्यामुळे या प्रतिक्रिया आलेल्या स्वाभाविक प्रतिक्रिया येतील त्या प्रतिक्रियेतून कुणी विदान केले असतील आणि त्यामुळे तशी कृती झाली असेल पण तुम्ही या ठिकाणी मूळ काय आहे मूळ का हिंदू देवदत्ताच्या जागेवर जर कोणी आपला खंबा गाडला तर तो काही सहन करणार नाही